श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, येत्या 5 नोव्हेंबरला वार असणार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंनी त्रिपुरारी राक्षसाचा वध केला होता, म्हणून ही पौर्णिमा जी आहे तर ती त्रिपुरारी पौर्णिमा या नावानं ओळखली जाते. तर या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो मंगळवारी रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही जी पौर्णिमा आहे तर ती बुधवारी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी समाप्त होत आहे. आणि या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील. आपल्या आर्थिक अडचणी ज्या घरामध्ये येत असतात पैशांच्या, तर त्या दूर होतील. आपलं पुढील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्याला पुढील 7 पिढ्या काहीच कमी पडणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर बघा, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तर त्या कष्टाला आपल्या भाग्याची नशिबाची साथ मिळावी यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात तर ते काही विशेष तिथींना केले जातात. आणि त्या तिथीपैकी एक तिथी जी असते तर ती पौर्णिमा असते आणि ती अतिशय महत्त्वाची असते. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकून या पाण्यानं तुम्हाला आंघोळ करायची आहे. कारण की या दिवशी बघा, पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला हे एक काम उठल्याबरोबर करायचं आहे. त्यानंतर ना आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच बघा, आपल्या घरातील जी फरशी आहे तर ती देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे आणि नित्यदेवपूजा करून घेतल्यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. या दिवशी बघा, माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरिविष्णूंची देखील पूजा केली जाते, म्हणून तुम्हाला या दोघांची एकत्रित पूजा करायची आहे. आणि नंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दूध घ्यायचं आहे, थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 1-2 चमचे साखर मिक्स करायचे आहे. त्यासोबतच गुलाबाचे जे लाल रंगाचं फूल आहे तर त्याच्या थोड्याशा पाकळ्या मिक्स करायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं, धूप, अगरबत्ती हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे.
आता बघा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतरनं हे तांब्यातील जे गोड दूध आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे जे दूध आहे, गोड दूध, तर ते अर्पण करायचं आहे म्हणजे पिंपळाच्या झाडाला, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये बघा माता लक्ष्मीचा वास असतो. आणि नंतरनं तुम्हाला तिथे हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. आणि तिथं बसून तुम्हाला श्रीसुक्ताचं एक वेळेस पठण करायचं आहे. तर जर तुम्हाला जास्त वेळेस करणं जमलं तर तुम्ही केलं तरीही चालेल, किंवा कमीत कमी तुम्हाला वेळ नसेल तर एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचे आहेत आणि तुमच्या घरात ज्या पण अडचणी येत आहेत तर त्या दूर करण्यासाठी माता लक्ष्मीकडे आणि भगवान श्री हरिविष्णूंकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा हे दोन्ही नसेल, अगदीच बाळकृष्णाची जर मूर्ती असेल तर त्याचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची वस्त्र ही तुम्हाला अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती सकाळी करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.